तर मस्त चमचमीत आणि मोकळा सुटसुटीत असा मसाले भात तयार झालेला आहे. कोथिंबीरीचं वाटण तयार करून अगदी झटपट असा हा मसाले भात तयार होतो आणि खायला एकदम मस्त असा लागतो. कमी साहित्यात फक्त 10 मिनिटात तयार होणारा मसाले भात तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. तर मसाले भात करण्यासाठी इथं मी 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आवडीनुसार तुम्ही कोणतेही वापरू शकता. आता सगळ्यात पहिला तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटांसाठी तांदूळ भिजत ठेवू. तोपर्यंत आपण कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडं पाणी घातलेलं आहे आणि बारीक असं वाटण तयार केलेलं आहे किंवा याची बारीक पेस्ट तयार केलेली आहे. आता मसाले भात करण्यासाठी कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे, एक मोठा चमचा. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्रीचं पान, दालचिनीचा एक छोटा तुकडा, अर्ध चक्री फूल, 2 लवंग आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. हे खडे मसाले थोडे परतून घेतल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घालू उभा चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. जास्त कांदा लालसर असा परतायचा नाही, थोडा मऊसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा मी तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो मी चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेला आपण कोथिंबीरीचं वाटण घालू. हे वाटण थोडं तेलामध्ये आता परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाईतोपर्यंत वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू, पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी हळद घातलेली आहे, म्हणजे वाटणाचा हिरवा कलर भाताला चांगला लागतो. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. खडे मसाले घातल्यामुळं गरम मसाला मी थोडाच घातलेला आहे. आता गरम मसाला आणि हळद थोडी परतून घेऊ आपण वाटणासोबत आणि यामध्ये आता भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ आता आपण मसाल्यासोबत किंवा जे हिरवं वाटण परतून घेतलेलं आहे त्यासोबत आपण चांगला परतून घेऊ. मसाल्यासोबत तांदूळ चांगला परतून घ्यायचा, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा मसाले भात तयार होतो.
तांदूळ परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण गरम पाणी घालू. तर 1 वाटी तांदूळ घेतलेला, त्यासाठी मी 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो आणि गरम पाणी घातल्यामुळं भात झटपट असा तयार होतो. पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या कुकरच्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आणि बघू शकताय मस्त झटपट असा कोथिंबीरीचं वाटण घालून मसाले भात तयार झालेला आहे. चमच्याने थोडा मिक्स करून घेऊ. थंड झाल्यानंतर हा मसाले भात अजून मोकळा सुटसुटीत असा होतो. वरण, डाळीची आमटी किंवा असा सुद्धा गरम गरम खायला हा मसाले भात एक नंबर असा लागतो. जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर या पद्धतीने एकदा मसाले भात करून बघा. अगदी कमी साहित्यात 10 मिनिटातच हा मसाले भात तयार होतो. तर तुम्हाला जर ही झटपट मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट अशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.